मुलांना सारखी म्हणतात हॉटेलसारखा dal_tadaka कर, dal_tadaka कर. तर चला म्हटलं आज आपण असाच dal_tadaka करूया. अर्धी वाटी तुरीची डाळ शिजवून हा dal_tadaka तयार केलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा झाला कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. गॅसवर पातेलं ठेवलं, त्यामध्ये एक पळीवर तेल घातलं, अर्धा चमचा मोहरी घातली, अर्धा चमचा जिरे घातलं. जिरे आणि मोहरी चांगलं असं मस्त तडतडलं, अगदी मंद आचेवर, हां, जास्त जाळ मोठा करायचा नाही, नाहीतर ना जळू शकतं. तर आता इथे ना 7-8 पाकळ्या मस्त लसणाच्या बारीक कट करून घेतल्या, त्या घातल्या. 2-3 हिरव्या मिरच्या घातल्या बारीक कट केलेल्या. हिरवी मिरची आणि लसूण चांगलं असं मस्त परतून घ्यायचं, म्हणजे ना मिरची चांगली अशी तडकवली जाते आणि चव तिची मस्त अशी उतरते. तर आता यामध्ये घातला अर्धा टोमॅटो चिरलेला. वरण अगदी थोडंसं आहे, डाळ अगदी थोडीशी आहे, त्यामुळे साहित्य पण थोडं थोडं आहे. तुम्ही याच्यापेक्षा जास्त प्रमाणात करत असाल तर याच्या दुप्पट घ्या. आणि आता यामध्ये घातली 1 चमचाभर हळद, मसाल्याच्या डब्यातला चमचा आहे अगदी छोटासा. धने जिरं हिंग असं दळून केलेली ही पूड आहे. आपल्या चॅनलवर ऑलरेडी हे व्हिडिओ अपलोड आहेत. तर ही पूड घातली किंवा तुम्ही रेडीमेड घालू शकता. आता डाळ मस्त शिजवली होती आधीच, मी तुम्हाला सांगितलं. डाळ शिजवल्याचा व्हिडिओ काही आपल्याला शेअर केलेला नाही. नॉर्मली डाळ अशी शिजवून घेतली, अर्धी वाटी मस्त कुकरला 5-6 शिट्ट्या घालून मऊसूत करून घेतली. आणि त्यामध्ये आता घट्टसरपणानुसार मी अर्धा ग्लास पाणी घातलं. तुम्हाला नसेल घालायचं ना तर नाही घातलं तरी चालेल. तर बघा आता असा हा घट्टपणाचं मस्त असं dal_tadaka आपला तयार झालेला आहे. यामध्ये आता चवीनुसार मीठ घातलं. मीठ घालून पुन्हा याला छान अशी उकळी आली आणि मस्त अशी हळुवारपणे आपली ही कोथिंबीर पेरून झाली. कोथिंबीर टाकल्यानंतर मस्त असं याला उकळी येऊ दिली. अगदी 3 ते 4 मिनिट मस्त अशी उकळी येऊ द्यायची. बघू शकता एकदम मस्त असा कलर आपल्या ह्या डाळ तडक्याला आलेला आहे. आता हे आपलं हे वरण तयार झालेलं आहे, म्हणजे हे फोडणीचं वरण आपलं तयार झाले. पण याचा तडका आता आपण करणार आहोत. जर मुलं मोठी असतील तर हा तडका द्या, मोठ्या माणसांना द्या, लहानांना हवं असेल तर असंच वरण दिलं तरी चालेल. तर आता बघा इथे तडका तयार करून घेऊया. आता पॅनमध्ये मी एक पळीभर तेल घातलं, जिरे घातलं आणि त्यामध्ये आता थोडंसं लसूण आणि कढीपत्ता घातला. कढीपत्ता चांगला चटकला, कोथिंबीर घातली, गॅस मात्र बंद केलेला आहे, तेल चांगलं तापलेलं असल्यामुळे. आता इथे लाल तिखट घातलं, मसाल्याच्या डब्यातलं काश्मीरी मिरची आहे मात्र, मस्त कलर येतो, अगदी 2 चमचा घातलं आणि मस्त असं फिरवून घेतलं. आणि आता शेवटी अशा 2 लाल गावरानी मिरच्या घातलेल्या आहेत, तुम्ही कुठल्याही घातल्यात तरी चालेल, म्हणजे सुक्या मिरच्या घातल्या. मस्त असं परतवून घेतलं, मिक्स झालं आणि त्यानंतर हा तडका आपण आपल्या तयार झालेल्या डाळीमध्ये म्हणजे वरणामध्ये घालूया.
बघू शकता, तुम्हाला मी मगाशीच म्हणाले मुलांसाठी नको असेल तर हा तडका नाही घातला तरी चालेल. ज्यांना आवडत असेल त्यांना वरून तुम्ही डिशमध्ये सर्व करताना थोडा थोडा द्यायचा. मी इथे अगदी थोडा घातलेला आहे, बाकीचा उरवून ठेवलेला आहे, नंतर ज्याला वाटेल तो घेईल. तर बघा असं मस्त आपला हा dal_tadaka तयार झालेला आहे. अगदी हॉटेल स्टाईल पातेल्यामध्ये मी आता भरलेला आहे आणि सर्व करायला मुलं आता तुम्हाला पुन्हा पुन्हा म्हणणार नाहीत की चला हॉटेलचा dal_tadaka, म्हणजे हॉटेलला गेल्यावर ऑर्डर द्यायला काय dal_tadaka खाऊया. तर घरचा dal_tadaka नक्कीच त्यांना. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.